मीरा भाईंदरमधील गोल्डन नेस्ट ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हा रस्ता मुंबई महानगर विकास क्षेत्र प्राधिकरणाच्या म्हणजेच MMRDAच्या माध्यमातून बांधण्यात आला होता. 20 कोटींहून अधिक खर्च करून बांधलेल्या या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. शहरातील या भागात सर्वाधिक रहदारी असल्यानं गर्दीच्या वेळी प्रचंड वाहतूक कोंडी होत असते. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहन खराब होत आहेत. वाहन चालकांना प्रचंड समस्यांना सामोरे जावे लागते. आमदार गीता जैन यांनी या रस्त्याबाबत यंदाच्या पावसाळी अधिवेशनात मुद्दा उपस्थित केला होता आणि ठेकेदारावर कडक कारवाईची मागणीही केली होती.
त्याला होणारा काहीही त्रास ते दूर करायची माझी जबाबदारी आहे, त्याचं समाधान करायची माझी जबाबदारी आहे. त्यांनी गॅरंटी दिली आहे की 24 तासात हे खड्डे भरायचं काम चालू होणार. प्लस रस्त्याची जर क्वालिटी चांगली नसेल तर ते कॉन्ट्रॅक्टरची जे डिपॉझिट असते ते जप्त करणार आणि त्यापासूनही जास्त जर असं काय असेल तर कॉन्ट्रॅक्टरला काळी यादीत टाकणार. मी आपल्याला ग्वाही देते की जनताच्या पैशाचा टॅक्सचा एकही पैसा वाया जाणार नाही. पैसे टू पैसे त्याचा खूप चांगला उपयोग कसा होणार ते बघायची माझी जबाबदारी आहे.